जामेर जाम येतीन जामेच्या कोण परी, भरलेल्या ताटावरीन माझी माऊली याद करी. माऊली याद करीन माझी माऊली याद करी. लांबणी माझे केसन डोंगराच्या येली, माऊली माता माझीन जटा बघुनी तेल घाली. बघून तेल घालीन जटा बघुनी तेल घाली. माझी नी तहान भूकन पाऊली गे घरात, न ताट भरुनी ग माऊली वाट पाहते दारात. पाहते दारात न वाट पाहते दारात. जीव माझा गेला न कडला माझ्या आई, न जाई फुला याई सरल्या दारातल्या ग जाई. न जाई फुला याई सरल्या न दारातल्या ग जाई. पाऊस ग पडेन झडी येई ती वाऱ्याची, माऊली माझी बयान माझी पासुडी निवाऱ्याची. पासुडी निवाऱ्याची न बया पासुडी निवाऱ्याची. पाऊसनी ग पाणी खोली येत साठवला, न बयाची ग बोलना मला ना आठवला. मला न आठवला न मला ग आठवला. बारीक ग पिठाची न भाकरी भाजली चौघडी, न माझ्या मातेच्या बोलण्याची न याद येती घडोघडी. येती ना घडोघडी न याद येती घडूघडी.
बापान दिल्या लेकीन देऊन झाला सुखी. माऊलीला चिंता मोठी न कशा नांदती माझ्या लेकी. नांदती माझ्या लेकीन कशा नांदती माझ्या लेकी. शेजीचे उपकारण मीत फिटवीन भाजीपाल्या अन मातेचे उपकारण नाही फिटेना काशी गेल्या. फिटेना काशी गेल्या न नाही फिटेना काशी गेल्या. शेजीबाई गरुसलीन मीत जोडीन दुसरी. न माझी माय माऊली रुसली मीत पदर पसरी. माय माऊली ती रुसली न मीत पदर पसरी. दारातल्या रे वडान पाखरा करी कथा. लेक देऊन बिवराला न ऐक शाण्या बापा. ऐक शाण्या बापन ऐक शाण्या बापा. लामणी माझे केसन सर शेवटी मारगाठ. न भरल्या कुटुंबात न पित्या वाचून नाही सुख. पित्या वाचून नाही सुख न भरल्या कुटुंबात. जातानी मी ओटीन अंगणी माझा बड. वाजनी तुझ दूधन माऊली माझ बड. माऊली माझ बडन माऊली माझ बड. मांडिली धर्मसेवा ओढू गेल्यान ग ओढेना. पुण्याचे आई बापन सोन्या दिल्या ग मिळेना. न पुण्याचे ग आई बापन सोन्या दिल्या ग मिळेना.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.